आणि माझ्याशी गाठ करणं कुणाला सोपं नाही गावात. वाटच लावली एखाद्याची, तुम्हाला मी सांगतो. हे काय असलं की येते जातील, इलेक्शन होऊन जाईल, झक मार. सहा नंतर कोणी तुम्हाला आई बाप? तुम्हाला माझ्याशिवाय कोण नाही गावाला आई बाप? झक मारे तू करणार प्रपंच. दातात गुतल्यानंतर माझीच मदत लागते ह्या सगळ्यांना. लागते का नाही तुला मदत? लागते का नाही सांग.
बरोबर आहे की सगळ्यांना.
काय तू जातील झक मार घर गंमत करून. नाही नाही, सांगतो तर ते सांगतो.
नाही, काय मी तर काय बोललो का तेव्हा?
एक मिनिट तू सांगतो. तू नीट झक मार, नीट जागेवर बस. लय जास्त करू नको, मस्त काय माही करू नको. सापडला तुला.
नाही, काय केलं मी त्यांना?
तुला हो, मग झक मारीच्या तू सांगतोय. तू नीट झक मार, नीट तुला सांगतोय.
तो काय म्हणल्याशिवाय
हा.
अरे गावात
तू नीट झक मार का?
काय म्हणलं?
गावात राहायचं, विरोध करू नको माझ्या.
झक मार तुला लाज कशी वाटत नाही? हराम करतो तू लय मोठा वेळ जा.
मामाला लय विरोध करू नको माझ्या.
झक मारीच्या.
आहे का माहिती?
नालायका, तुला कोण सांगणार? तुला घंटा कोण विचारणार आहे तुला हरामखोर?
एवढं मामा पिसळत नाही कोणा कधी गावात.
माधुर्षण मला करू नको तू अजून. नीट झक मार, तुझी आई घाल तिकडे तुला सांगणार तर झक मारी तुला ही करील तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे ही झक मारे प्रत्येकाच्या हातात गुतेल. तू कोण नाला नाला का येणार मतदानापुरतं गोड बोलणार, 40 लोकांना नोकरी आई मिस दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का तो एकलीच.
हो, बरोबर आहे. ए, वाट्या मामा.
हा, एकल्याने तो बेकारी केली.
बस, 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 हो त्याला, हो त्याला, तू बोलू त्याला.
का?
बोलावं लागेल त्याला.
एकल्याने तो गाव बेकारी केली, अख्खं गाव मामा जिल्हा मागाय जिल्हा.
मादरचोद, एवढं सगळं कोण करतं हरामखोर?
जिल्हा मागाय.
सानंतर कोण येणार तुझा?
हो का, आम्ही मतदान करतो फेकावता ए, काय करतो तू?
ए, काय करू काय काय करू? अजिबात काय करू नको बस.
आम्ही बोलतोय. आम्ही बोलतोय बस.
काय झालं?
मतदान करून आलो आम्ही.
काय करू काय करू नको का बस कोणी काय बोलू नका.
शांत बस, थांब.
गावाची बेकारी नाश्ता बंद करतो सगळीकडे.
तू तर असं कसं काय आहे? हा?
500 400 लोकांना नोकऱ्या बिकऱ्या.
5 मिनिटं लागतील का काम धंदा बंद करायला, हे करायला? आमच्या मामाला
आपण काय
झक मारायला तू जायत ना हरामखोर, नाही तर मार खाशील तुला सांगतो तुला.
जातो तुझा तुझा जातो जातो
जा तिकडं.
जा ना आता.
जा. मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक? मामाच्या मोहर जिल्हा हलवलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप म्हणजे? हा, काय गप म्हणजे काय? माझ्या मामाचा हिरमट करतो काय तू? माझ्या मामाचा हिरमट करतो?
मी कुठं काय म्हणलं?
मग जाऊ द्या म्हणल्यावर.
माहीतच की.
अजिबात हे करायचं ना.
तू ना ना तू जर आज कोण मस्ती केली ना, तुझी मस्ती उतरेल तुला सांगतो. कोण तुझा कोण येणार नाही हराम करते तुला बारामध्ये कोण येणार नाही नालाय का? माझ्याशिवाय कोण नाही.
देतो की त्याच्या
झकमारीच्या. ए, तुम्ही कशाला आले?
तू शांत बस.
तुम्ही कशाला आले इकडं?
ए पळा तुम्ही, ए जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाघ, नीट वाघ झकमारीच्या. तुझी लायकी काय तुझी बघ हरामखोर सावंत. त्यानंतर सहा तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला. नालाय का? कोण ह्यांना मदत? मीच करणार आहे मदत. जागेवर झक मार तुझी तिकडे झक मार. इथं पळू नको झक मारीच्या. खाचेल मार तुला. तुला मार दिला तर तुला कोण येणार? तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं. तुला दिलं तरी.
तू का बस, तू का बस, तू शांत बस. आम्ही बोलतोय, शांत बस तू.
नालायका, तुला झकमारीच्या काय रे, जा जाय खाली इकडे इकडे तुझ्या मादरचोद गावात राहतो कुठे एक ऐकल्या.
चल, जा तू, तू जा. जा तू. चल रे, जा की का थांबताय मामाच्या मोर?
थांबत जातो.
चल जा. तू एकला विरुद्ध चाललेला आहे का ह्याच्यात?
करतोय हा एकला चला मी हाय तिथं तुझ्या समोर झक मारीच्या.
तू एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर. लाज कशी मादरचोद वाटत नाही तुला? नोकरदार आहे की तू?
त्याला बरं का, ह्याचे आता बघतो सर. अरे महादर्शात ही सगळी येत नाही, महादर्शात प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता झक मारायला करशील, पण 6 नंतर कोण आहे तुला? तू कोणते करणार नाही मदत गावाला? 6 नंतर कोण आहे गरिबांना? माझ्याशिवाय कोण नाही.